भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. भाग एकशे शेहेचाळीस. गणपतराव जोशी यांच्या घराजवळ एक औदुंबराचे झाड होते. औदुंबराच्या परिसरात मोकळी जागा होती. या औदुंबरा झाडाखाली खूप वेळेला स्वामी येऊन बसत. स्वामी आले की स्वामींभोवती लोक जमत. या भक्तांमध्ये गणपतराव जोशी, गोपाळभट भिडे, मिरजकर, चोळाप्पा, बाळप्पा ही स्वामींची निकटवर्ती सेवेकरी मंडळी असत. त्यांच्या मनात एकदा आले की स्वामी जिथे नित्य बसतात त्या जागेवर स्वामींच्या पादुकांची स्थापना करावी, तिथे मठ बांधावा. प्रश्न पैशाचा होता. सर्वांनी ह्यासंबंधी विचार केला. मनातले विचार प्रकट कसे करायचे हे त्यांचे त्यांनाच कळेना. अंतर्ज्ञानी स्वामींनी ओळखले आणि स्वामी आपल्या परमभक्तांना म्हणाले, मठ बांधून पादुकांची स्थापना करा. सर्वांना आश्चर्य वाटले की स्वामींनी आपल्या मनातले विचार ओळखले कसे? भक्तमंडळींनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि चिंतेच्या स्वरात म्हणाले, स्वामी, मठाच्या उभारणीसाठी पैसे कुठून आणायचे? हा खरे तर आमच्यापुढे प्रश्न आहे. स्वामी म्हणाले, काळजी कशाला करता? भिक्षेची झोळी गळ्यात बांधा आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा असे म्हणत गावातून फिरा. पाहिजे तितके पैसे गोळा होतील. स्वामींची आज्ञा प्रमाण मानून भक्तमंडळी गावभर हिंडली. आजूबाजूच्या गावातून त्यांनी भक्तीची झोळी फिरवली. खूप पैसे गोळा झाले. मठाची स्थापना झाली. पादुकांची पूजा अर्चा करून प्राणप्रतिष्ठा करताना स्वतः स्वामी जातीने हजर झाले. भक्तांची इच्छा पूर्ण झाली. मठासमोर एक सभामंडप बांधावा असे मनात आले आणि त्या दरम्यान अक्कलकोटात स्वामींचे एक परमभक्त आले. त्यांचे नाव विनायक वासुदेव जोशी. त्यांना प्रेरणा झाली आणि त्यांनी सभामंडपाचा खर्च एक रकमी दिला. समर्थांनी भक्तांची मठसंकल्पना पूर्णत्वास नेली. स्वामींच्या साक्षीने मठ उभा राहिला. असाच स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.